नमस्कार मित्रांनो, तर आळस हा माणसाचा शत्रू आहे असं म्हटलं जातं आणि आळशीपणामुळे आपलं काय नुकसान होतं ते या कथेतून आपण पाहणार आहोत. तर आजच्या कथेचं नाव आहे आळशी कोंबडा. कथा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर एक भलं मोठं जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये सर्व प्राणी पक्षी एकत्र आनंदाने राहत असत आणि प्रत्येकावर काही ना काहीतरी जबाबदारी सोपवलेली होती आणि प्रत्येकजण जी जबाबदारी दिलेली आहे ती पार पाडत असे. आता याच जंगलामध्ये एक कोंबडा, एक कोंबडी आणि त्यांचं एक छोटंसं पिल्लू राहत होतं. आता कोंबडा हा नेहमी आरवण्याचं काम करत होता आणि सर्वांना जागं करण्याचं काम त्याला दिलेलं होतं आणि तो प्रामाणिकपणे पार पाडत असे. आणि कोंबड्याचा जो पिल्लू होता ना, तो खूप आळशी होता. तो कधीही कोणत्याही कामामध्ये आई-वडिलांना मदत करत नव्हता. सकाळी लवकर उठत नव्हता किंवा आरवण्याचं जे काम आहे ते सुद्धा तो पूर्ण करत नव्हता. त्यामुळे त्याचे आई-वडील म्हणजेच कोंबडा आणि कोंबडी खूप चिंतेत होते. आता त्याचं काय करावं हे त्यांना कळत नव्हतं. तरीसुद्धा त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव करून देणं हे त्यांचं कर्तव्य होतं आणि म्हणूनच कोंबड्याने त्याच्यातला जो आळशीपणा आहे तो काढण्यासाठी एक युक्ती केली. आता कोंबड्याने आपल्या पिल्लाला आणि कोंबडीला हे सुद्धा सांगितलं की मी काही दिवसांसाठी बाहेरगावी जाणार आहे. त्यामुळे कोंबड्याच्या पिल्लूला कोंबड्याने अशी जबाबदारी दिली की सकाळी लवकर उठायचं आणि आरवण्याचं जे आपलं काम आहे ते पूर्ण करायचं, कारण मी आता नाही आहे, त्यामुळे ही जबाबदारी तुलाच घ्यावी लागेल. कोंबड्याच्या पिल्लाने सुद्धा नाईलाजाने जबाबदारी घेतली आणि हो म्हणाला. आता कोंबडा बाहेरगावी गेला. त्यानंतर तो दिवस संपला आणि दुसरा दिवस उजाडला. आता दुसऱ्या दिवशी कोंबड्याच्या पिल्लाला जी जबाबदारी दिलेली होती त्याच्या वडिलांनी, ती त्याला पूर्ण करायची होती. परंतु तो इतका आळशी होता की तो सकाळी उठलाच नाही. जवळजवळ उन्हे डोक्यावर आली तरीसुद्धा तो आरवला नाही. त्यामुळे जंगलातील प्राणी पक्ष्यांचं खूप सारं नुकसान झालं. जंगलातील चिमण्या, पक्षी यासुद्धा उठल्या नाहीत. त्यांचा दाणापाणी गोळा करण्याचा जो वेळ होता तो सुद्धा निघून गेला. जंगलातील मोठे हिंसक प्राणी जे होते त्यांनीसुद्धा आपलं खाद्य शोधण्यासाठी बाहेर भटकंती केली नाही, त्यामुळे ते सुद्धा उपाशी राहिले. आता सर्व प्राण्यांचं जे जीवन होतं ते विस्कळीत झालेलं होतं, कारण त्यांचा वेळ सगळा वाया गेलेला होता. त्यामुळे कोंबड्याच्या पिल्लूचा त्यांना खूप राग आला होता आणि सगळ्यांनी मिळून एक सभा घेण्याचं ठरवलं. सगळेजण मिळून सिंहराजाकडे गेले आणि त्यांनी कोंबड्याच्या पिल्लूचं जे काही वर्तन आहे ते सिंहराजाला सुद्धा सांगितलं. त्यानंतर सर्वांनी असं ठरवलं की त्याला आपण अद्दल घडवायची, म्हणजे तो आपल्या कामामध्ये कधीच आळशीपणा करणार नाही आणि दुसऱ्यांचं सुद्धा नुकसान करणार नाही.
आता सिंहराजाने कोंबडीला कल्पना दिली आणि सर्वांनी मिळून चौपाटीवर फिरायला जाण्याचं ठरवलं. पण कोंबड्याच्या पिल्लाला कुणीही काहीही सांगू नका असं सांगितलेलं होतं. कोंबडीने सुद्धा आपल्या पिल्लाला काही सांगितले नाही, कारण तिलासुद्धा आपल्या मुलाचा आळशीपणा बाहेर काढायचा होता. आणि ठरल्याप्रमाणे सगळेजण दबक्या पावलांनी तिथून निघून गेले. सगळेजण चौपाटीला पोहोचले. तिथे जाऊन सगळ्यांनी मस्ती धमाल सगळं केलं, परंतु कोंबडीच्या पिल्लाला कुणीही काही न सांगितल्यामुळे तो झोपलेलाच होता. त्याला कळलंच नाही की हे सगळे कुठे गेलेले आहेत. आता बराच वेळ झाला, दुपार झाली. आता कोंबडीचं पिल्लू कुठेतरी उठायला सुरुवात झालेली होती. ते उठलं, त्याने आजूबाजूला बघितलं, परंतु आई दिसली नाही. त्यामुळे ते पिल्लू काळजीत पडलं आणि इकडे तिकडे आपल्या आईला शोधू लागलं. आता बाहेर आल्यानंतर त्यांनी बघितलं तर इतर प्राणीसुद्धा कोणी दिसत नव्हते. चिमण्या, पक्षी, वाघ, सिंह, हत्ती कोणीही त्याला दिसले नाहीत. त्यामुळे तो अजून चिंतेत पडला की काय झालं, जंगलातले प्राणी सगळे गेले कुठे आणि मी एकटाच इथे आहे, मला न घेता हे सगळे कुठे गेले आहेत याचा तो विचार करू लागला. थोड्या वेळाने त्याला तर रडू आवरेना, तो रडूसुद्धा लागला. त्यात त्याला भूकसुद्धा लागलेली होती आणि भुकेनं तो कासावीस झालेला होता. त्याने घरात बघितलं इकडे तिकडे, परंतु दाणे काही आईने आणले नव्हते. त्यामुळे त्याला जास्त त्रास होऊ लागला. आता आपण काय करायचं हे त्याला सुचत नव्हतं. असं करून करून तो वाट बघू लागला. संध्याकाळ झाली आणि त्यानंतर त्यानं बघितलं, संध्याकाळी सगळे प्राणी, पक्षी आणि आपली आई मस्तपैकी मौज मस्ती करत येत होते. ते पाहून त्याला खूपच वाईट वाटलं आणि त्याने विचारले असता सिंहाने असं सांगितलं की तुझं जे काम आहे सर्वांना लवकर उठवण्याचं ते तू पूर्ण केलं नाहीस आणि म्हणूनच तुला अद्दल घडवण्यासाठी तुला न सांगता आम्ही सगळेजण बाहेर गेलो. आम्ही आज खूप मस्ती केली, खूप मजा केली. हे ऐकल्यानंतर कोंबडीच्या पिल्लाला त्याच्या वागण्याचा पश्चाताप झाला. त्याने सर्वांना असं कबूल केलं की उद्यापासून माझ्याकडून ही चूक अजिबात होणार नाही. मी माझं काम व्यवस्थित करीन, सकाळी लवकर उठीन आणि सगळ्यांना उठवेन. आणि त्यावेळेस सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कोंबडीचं पिल्लू खूप लवकर उठलं, सर्वांना उठवलं, आरवलं आणि सगळ्यांचा दिनक्रम पूर्वीप्रमाणे चालू लागला. अशा पद्धतीने कोंबडीच्या पिल्लाचा आळस कायमचा निघून गेला होता. त्यामुळे कोंबडीला सुद्धा आनंद झाला आणि आपल्या पिलाचा अभिमानसुद्धा वाटू लागला. धन्यवाद.